शारदीय नवरात्रात घरी लावा ही रोपे, दूर होतील तुमच्या समस्या. शारदीय नवरात्र हा सण खूप पवित्र मानला जातो. तो देवी दुर्गेला समर्पित आहे. यावर्षी हा सण 22 सप्टेंबरपासून सुरू झाला. हा काळ देवी शक्तीची पूजा करण्यासाठी खूप शुभ मानला जातो. धार्मिक मान्यतेनुसार या 9 दिवसात देवी दुर्गा पृथ्वीवर वास करते आणि तिच्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करते. त्याचवेळी या शुभप्रसंगी वास्तुशास्त्रानुसार घरात काही खास रोपे लावावीत, ज्यामुळे जीवनात आनंद आणि शांती टिकून राहील. नवरात्रीत घरी लावा ही शुभ रोपे. तुळशीचे रोप. हिंदू धर्मात तुळशीला खूप पवित्र मानले जाते. त्याला देवी लक्ष्मीचे रूप असेही म्हणतात. नवरात्रीत अंगणात किंवा बाल्कनीत तुळशीचे रोप लावल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात सुख आणि समृद्धी येते. शिवाय दररोज संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावल्याने देवी दुर्गा आणि भगवान विष्णू यांचे आशीर्वाद मिळतात. केळीचे रोप. केळीचे रोप भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे. घरात ते लावल्याने संपत्ती आणि समृद्धी वाढते आणि वैवाहिक जीवनात आनंद आणि शांती येते. या नवरात्रीत ते नक्की लावा. शमी वनस्पती. शमी वनस्पती भगवान शनिदेवांना समर्पित आहे, परंतु ते देवी दुर्गा आणि भगवान शिव यांनाही प्रिय आहे. नवरात्रीत घरात ती लावल्याने शत्रूवर विजय मिळतो आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात असे मानले जाते. ही वनस्पती घरात सकारात्मक ऊर्जा देखील आणते. जांभळ्या रंगाचे रोप. जांभळ्या रंगाचे फुले देवी दुर्गेला खूप प्रिय आहेत, विशेषतः लाल जांभळ्या रंगाचे. नवरात्रीत देवी दुर्गेला जांभळ्या रंगाचे फूल अर्पण केल्याने ती प्रसन्न होते आणि ती तिच्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करते. घरात जांभळ्या रंगाचे रोप लावल्याने कौटुंबिक नात्यामध्ये गोडवा येतो आणि सकारात्मक वातावरण टिकते. लागवडीचे नियम. झाडे नेहमी स्वच्छ ठिकाणी आणि योग्य दिशेने लावा. दररोज रोपांची काळजी घ्या आणि त्यांना पाणी द्या. वाळलेल्या वनस्पती अशुभ मानल्या जातात, त्यामुळे झाडे हिरवीगार राहतील याची खात्री करा.